नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. तो प्रश्न असा होता की आई जी आहे त्या आईने एका मुलाला दत्तक घेतलेला आहे आणि त्या आईला इतर मुलीसुद्धा आहेत. तर आई जी आहे ती दत्तक मुलाला संपूर्ण मिळकत जी आहे ती बक्षीसपत्राने देऊ शकते का? म्हणजे एक कुटुंब आहे ज्याच्यामध्ये आई आहे, आईच्या नावे मिळकत आहे आणि आईला एक दत्तक घेतलेला मुलगा आहे आणि आईला इतर मुलीसुद्धा आहेत. तर या परिस्थितीमध्ये आई एकट्या मुलाला देऊ शकते का आणि त्याच्यामध्ये ज्या मुली आहेत त्या हिस्सा मागू शकतात का? तर या प्रश्नाच्या अनुषंगाने आपल्याला सर्वांना माहीत आहे की हिंदू वुमन जे आहे, म्हणजे हिंदू महिला जे आहे, त्या हिंदू महिलेला कोणत्याही मार्गाने जर का एखादी मिळकत मिळालेली असेल, म्हणजे ती वाटपाने मिळालेली असेल, ती त्या महिलेने खरेदी घेतलेली असेल, त्या महिलेला कोणी मृत्यूपत्राने दिलेली असेल किंवा त्या महिलेला वारसा हक्काने मिळालेली असेल, तर त्या मिळकतीची ती महिला ही ॲब्सल्यूट ओनर होते. म्हणजे त्या मिळकतीची ती संपूर्ण जी आहे ती मालक होते. कारण हिंदूचा जो कायदा आहे त्याच्याबद्दलचा, त्याच्यामध्ये त्या महिलेला स्वतंत्र आणि पूर्ण हक्क असल्यामुळे ती महिला जी आहे ती तिला स्वतःला जी मिळालेली मिळकत आहे कायद्याने, आता जसं की मी आपल्याला सांगितलं की खरेदी असेल, बक्षीसपत्र असेल, दान म्हणून मिळालेले असेल किंवा वारसा हक्काने मिळालेले असेल, तर ती त्या महिलेचा जेवढा शेअर आहे त्या महिलेचा शेअर ती महिला कोणालाही ट्रान्सफर करू शकते, जसं की अलायनेशन आपण त्याला म्हणतो, किंवा अगदी ती गिफ्टद्वारे सुद्धा देऊ शकते. मग यामध्ये आता जो हा प्रश्न होता की ज्या प्रश्नाच्या अनुषंगानं आपण चर्चा करतोय, तर त्या विषयाच्या अनुषंगानं जर त्या महिलेची ती मिळकत ही मी आत्ता सांगितलेल्या क्रायटेरियाप्रमाणे जर ॲब्सल्यूट प्रॉपर्टी असेल, म्हणजे त्या महिलेला आत्ता सांगितले त्याप्रमाणे जर आलेली असेल, ती महिला त्या मिळकतीची स्वतंत्र मालक जर असेल, तर ती महिला ती मिळकत स्वतःच्या ॲडॉप्टिव्ह सनला, जो दत्तक घेतलेला मुलगा आहे, त्यालाही देऊ शकते किंवा अन्य कोणालाही देऊ शकते आणि त्याच्यामध्ये इतरांचा जो आहे तो हक्क चालत नाही. परंतु जर या महिलेच्या नावे जर का एखादी मिळकत ही in existence during her life time, म्हणजे त्या महिलेच्या जिवंतपणी जर एखादी मिळकत त्या महिलेच्या नावे आहे आणि ती महिला जर त्या मिळकतीच्या तब्दिलीबाबतचा कोणताही दस्त न करता, जसे की मृत्यूपत्र असेल, बक्षीसपत्र असेल, खरेदी विक्री असेल, हे न करता मिळकत ॲज it is ठेवून जर का ती मयत झालेली असेल, तर मात्र ॲज अ लिगल हेअर म्हणून, वारस म्हणून त्या ज्या मुली आहेत त्या महिलेच्या, तर त्यांनासुद्धा जो आहे तो समान हिस्सा मिळतो. कारण जोपर्यंत एखादी मिळकत एखाद्या व्यक्तीची स्वकष्टार्जित मिळकत असते, त्या स्वकष्टार्जित मिळकतीबाबत इतर कुणालाही त्या मिळकतीमध्ये हक्क सांगण्याचा अधिकार नसतो. आणि मिळकत जरी स्वकष्टार्जित असली परंतु त्या व्यक्तीनं त्यांच्या हयातीमध्ये त्या मिळकतीची काही विल्हेवाट केलेली नसेल during his or her life time आणि ॲज it is property ठेवून जर ते मयत झालेले असतील तर मात्र त्यांच्या मृत्यूनंतर वारसा कायदा जो आहे तो लागू होतो आणि सगळे जे वारस आहेत क्लास वनमधील वारस नसतील तर क्लास टूमधील, क्लास टूमधील नसतील तर क्लास थ्रीमधील, क्लास थ्रीमधील नसतील तर क्लास फोरमधील, अगदी ॲग्नेट कॉग्नेटपर्यंत. ॲग्नेट म्हणजे काय, कॉग्नेट म्हणजे काय, याबद्दल आपण आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर स्वतंत्र व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. म्हणजे जो जो वारसांचा क्रम आहे त्याप्रमाणे ती मिळकत वारसांना मिळू शकते. परंतु मिळकत आत्ता ज्या विषयावर आपण चर्चा करतोय, ज्या प्रश्नाच्या अनुषंगानं, त्या केसमध्ये ॲडॉप्टिव्ह सनला जर त्या महिलेने त्यांच्या स्वतंत्र हिश्श्याची मिळकत किंवा त्यांना स्वतंत्रपणे मिळालेली मिळकत जर का बक्षीसपत्राद्वारे दिलेली असेल तर इतर मुलींना जो आहे, जरी त्या मुली सख्ख्या मुली जरी असल्या आणि मुलगा जरी दत्तक मुलगा जरी असला तरीसुद्धा त्या मुलींना त्यामध्ये हिस्सा मागता येणार नाही, कारण ती मिळकत त्या आईची ॲब्सल्यूट प्रॉपर्टी होती. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल आणि समजलीसुद्धा असेल. आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करत असतो. कायदा हा क्लिष्ट आहे असं म्हणतात, परंतु कायद्याची माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये, जास्त कलमं आणि जे सायटेशन्स आहेत त्यामधली क्लिष्टता न आणता आपण साध्या सोप्या भाषेमध्ये समजावण्याचा प्रयत्न करत असतो. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडत असेल आणि ही माहिती जर आपल्याला आवडत असेल तर आपण या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. एवढंच नाही तर आपण जर अद्याप कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येते, तिथं आम्ही व्हिडिओ पोस्ट केला आहे याची आपल्याला माहिती होईल. आणि आपण जर हा व्हिडिओ आमच्या कोर्ट कचेरीच्या सोशल मीडियाच्या इतर प्लॅटफॉर्मवर पाहत असाल, जसं की फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, त्यावर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण आपला लाईक हा आमचा उत्साह वाढवण्यास मदत करतो. धन्यवाद.